बघा मित्रांनो, आपण एकदम मोठ्या साईजचं आहे. इथे आपल्याला जवळच चार आहे.
तीन तीन चार आणि योग सुरगाय आहे.
नाही खरू.
खरू.
मित्रांनो
यस कत्री साईज आहे.
मस्त एकदम मोठी साईज आहे.
एका ठिकाण चार लागल्या. आणि यो काय खरू ना, खरू मोठा आहे.
खरू मासा हां एकदम मित्रांनो मोठ्या साईजचा आहे. म्हणजे काय एक ठिकाणी मित्रांनो तो पण मस्त मोठ्या साईजचा आहे.
दाखवाय वाटत
खरं त्या हे बघा मित्रांनो, एवढे मासे लागलेत.
मोठा.
मित्रांनो या माशाची साईज. नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे आपल्या GK fishing YouTube चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसानंतर आज फिशिंगसाठी निघालो आहे. म्हणजे मित्रांनो, आपण गेले 7-8 दिवस तरी नदीवर नाही गेलो आणि त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पण टाकला जमले नाही. आणि आज आपण कांडाळी जाळे आणि malyache जाळे घेऊन निघालो आहे फिशिंगसाठी. आणि मित्रांनो, आज आपण जरा जवळच जाऊया आणि त्या ठिकाणी बघू आपल्याला आज मासे भेटतात का. आणि सोबतच मित्रांनो आपण कोणाला तरी घेऊन जाऊ, कारण आपण ज्या ठिकाणी आज निघालो आहे जाळं घेऊन त्या ठिकाणी जरा मोठा झाड आणि खोल पाणी आहे. तेव्हा मित्रांनो आपल्याला एकट्याला जाळ टाकायला जमणार नाही. तेव्हा मित्रांनो आपण सोबत कोणातरी घेऊन जाऊया आणि बघू मित्रांनो, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला मासे भेटतात किंवा नाही ते. चला मित्रांनो, आपण नदीवर जाऊया आणि बघू आज आपल्याला मासे किती भेटतात ते. मित्रांनो, आपण नदीवर पोचलो आता आणि आपल्या जोडीला पवन आला, आपला बारका भाऊ. आणि आता बघू मित्रांनो, आपण लोकेशन शोधूया आपल्याला कुठे मासे भेटतील ते. मित्रांनो, आपण इथं दोन दडाचा सांधा आहे, म्हणजे तिथं जरा पाणी कमी होतं आहे, त्या सांध्यावर जाऊन बघूया. अरे बाबा, बराच पाणी कमी झालं रे. मित्रांनो, पण आलो तर आता या दगडाच्या मध्ये जाळ टाकायचा प्रयत्न करू, कारण मित्रांनो आपल्याला या दगडामध्ये भेटायला लागलं तर मासे भेटते.
हे जे मित्रांनो दगड दिसतात ना, हे त्याच्यामध्ये आपण जाळ टाकू आणि थोडा वेळ वाट बघून या, कारण मित्रांनो या दगडांच्या बाहेर जे असतील तेवढे मासे आपल्याला भेटते आणि जे दगडामध्ये असतील ते काय आपल्याला मासे भेटणार नाहीत. तरी मित्रांनो आपण जाळात टाकून बघू आता. तिसायला जातो, हां तिकडे जायचं का? हां सगळं ठेवून चला चला मित्रांनो आपण त्या बाजूला जाऊया, इथून वरच्या बाजूने. तिथे थोडं पाणी कमी आहे, मग सगळा तोडला आहे, वरचे काय ना ठेवला. हे बघा मित्रांनो, ते खांगाळ आहे, म्हणजे मोठा मोठा दगड आहेत. इथं आपण ठेवू मित्रांनो जाळी. पहिले बघू मासे दिसतात किंवा नाही. नाही तर मित्रांनो आपली मेहनत वाया जाईल, मासे भेटले नाही तर. कवली मासे मित्रांनो थोडे थोडे आहेत, बाकी नाही. चला मित्रांनो आपण या खडकांच्या मध्ये जाळ टाकूया. बघा ही जी बाहेर जातात ना ही कवली मासे वगैरे हे आपल्याला भेटण्याचे जास्त चान्स आहेत. तेव्हा मित्रांनो आपण तसं जाळ टाकू. या बाजूला मित्रांनो पाणी भरपूर खोल आहे, म्हणजे आपल्या डोक्याच्या वरती जाईल, त्यामुळे आपण खाली काही जाळ टाकणार नाही. बघा आपण इथं जाळ टाकूया, म्हणजे इथं आपल्याला कमरेपर्यंत किंवा थोड्याच्या वर छातीपर्यंत येईल. या दरम्यान मित्रांनो आपण जाळ टाकून घेऊ.
घाल ना, कवडा पुरेल. नाही, शूटिंग काढायची आहे ना.
कवडी का नाही अजून खालून आणि तो.
ना खाल तर खोल आहे.
काल तर तेट खोल आहे ना. तुम्ही नाही आता येते.
नाही आता.
गार पाणी लागेल ना.
गार बी पाणी.
गार पाणी.
हा.
अजून तापात नाही ना.
तापात नाही आणि त्याला वाटत ठशाची असल्या मग वाटत.
हम्म.
आणि त्या बिन ठशाची नाही ना.
खोल आहे ना. <laughs> तरी ते मग जाम खोल आहे.
हा, तेच ते इथूनच येईल ना. मला वाटलं पक्का पाणी कमी होय ना तेव्हा एकटं उतरलं.
नाही ना. तरी हटलाय लागला तिकडं पाणी बंदच झालाय समज.
हा.
हम्म. कवडूला वात. कंच्याना बाटल्या मांडल्या त्या मास मेला.
अजून चालू आहे त्यांना.
विचारला मग.
काय माहित. चिच्ची शिरला.
हां.
चालायला होय.
बंद केली.
नाही चालू आहे. बंद करू.
नाही, नको.
मेरा ना अवतळे ना जीवर.
हां.
मेरा ना.
हां, ते मेरे नाही यायला लागला आदल्याशिवाय कसं.
वट्या कौल आल्या जाम वाटायला गेली.
कुठे गेली?
इकडे गेली.
तिकडंच.
जाम वाटा या काय.
परडी लागो का काही लागो, मग काय.
लगेच गुतली कळली नाही गुत्ता. टाइम झाला.
पवन शेवटचं जाळं टाकायला घेतलं आता. हे बघा, हे मित्रांनो आपलं शेवटचं जाळं आहे आता मळ्यांचं, ते आपण बाहेरून टाकायला घेतलं आहे. आणि आपण इथे दोन जाळ टाकले हे बघा जवळजवळ. आणि आता आपण याच्यामध्ये मासे आहेत ते पकडण्यास प्रयत्न करू, बघू भेटतात का आपल्याला. मित्रांनो हा बघा मित्रांनो, जवळ आहे तिकडून मित्रांनो,
थांब.
हे बघा मित्रांनो, इथे खोली मासा भेटला आहे. अरे तिकडंच नको इकडे.
येतो आता आलो.
हा बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजचा खोली मासा भेटला आहे. तिकडे
आणि इथे एक होता.
कुठं
होता ना हिरो.
कुठं
मोठा होता. होत्या काय?
आहे आहे मित्रांनो, दुसरं पण आहे.
दुसरं आहे. मोठा आहे.
मित्रांनो इथं पण मस्त मोठ्या साईजचा खवली मासा आहे. मित्रांनो आपण लगेच मारून ठेवू, कारण आपली जाळी जरा जुनी झाली आहेत, ती मोठ्या साईजची खवली मासे फाडून पडतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, एकदम मस्त साईजचं खवली मासा आहे. आणि हा दुसरा.
हा दुसरा जवळच.
अजून मित्रांनो बघू कुठं आहेत का. बघा मित्रांनो दोन. चला इकडे बघा, चला चला मित्रांनो, इथं पण आहे, इथं पण मित्रांनो दोन आहेत. हा बघा मित्रांनो, इथं पण मस्त मोठ्या साईजचं आहे.
याच ना देखलं.
हे एक मित्रांनो, आणि अजून एक आहे. अजून मित्रांनो 2-3 आहेत. दोन काढून बघा मित्रांनो, आपण एकदम मोठ्या साईजचं आहे. इथे आपल्याला जवळच 3-4 आहे.
3 3 4 आणि योग सुरगाय आहे.
नाही खरू
हा खरू.
मित्रांनो,
याच कत्रीच आहे.
मस्त एकदम मोठी साईज आहे.
एका ठिकाण चार लागल्या.
आणि हा खरू मासा, हां एकदम मित्रांनो मोठ्या साईजचा आहे.
आणि यो काय खरू ना, खरू मोठा आहे.
म्हणजे काय एक ठिकाणी मित्रांनो तो पण मस्त मोठ्या साईजचा आहे.
दाखवाय वाटत.
खरं त्याला डाकू वेगळा राहतो जरा.
तिकडे आतमध्ये नाही ना?
काय माहित, इकडे वरत
नाही ना?
आपण इकडून चुकायला ना असं.
नाही, तरी झाला इकडं नसेल निघतो. या रनिंग आली का भेटले ना.
मस्त साईज आहे पण.
मित्रांनो, असं वाटत नव्हतं या साईजची इथं खवले भेटतील असं, कारण दिसत पण नव्हती. हा बघा मित्रांनो,
या साईजची हे नाही, जाळी नाही,
हे बघा मित्रांनो, आपण मस्त एकदम मोठ्या साईजचा आहे. हे खवले पण बघा मित्रांनो. आता
भारी साईज आहे,
आपण मित्रांनो आज काय खवले मासे ठेवण्यासाठी काय नाही आणलं आहे, त्यासाठी मित्रांनो आपण सगळे मारूनच मासे काढायला घेतले आहेत, जेणेकरून ते पळणार नाही. हे बघा मित्रांनो, आता काढायचं
मोठी साईज आहे पण मस्त एकाच जागेवर
वाटायला नाही ते.
वाटाय ना ते असणार आहे असं होईल.
हां, हे मित्रांनो, हे पण हे बघा मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्याला बऱ्यापैकी मोठ्या साईजचे भेटले आहेत.
या थोड्या जागेमध्ये अजून काढायचं आहे.
अरे
चला इकडे जाऊ.
मित्रांनो इथं पण आहेत, हे बघा
इथंही लागलेत, हे थोडे बारके आहेत,
एक तीन आहेत.
इथेही लागले,
एक ठेवू
हे थोडे बारके साईज आहेत. बटा ना
सगळे मित्रांनो हे आपल्याला खवले मासे सगळे दगडींच्या ज्या फटे फटे आहेत त्याच ठिकाणी लागले. हे बघा, इथं पण मित्रांनो आहे, पण इथं जरा छोटे साईजचे आहेत. हे बघा मित्रांनो, हे मित्रांनो आपली जाळी जरा जुनाट झालेत, त्याच्यामुळे आपल्याला जास्त टाईम ठेवून नाही जमत. हां, पुन्हा
गुतलाय.
वाटला ते नाही काय
आज काय रेसिपी बनवायची?
नाही नाही, रिसिप्ट टाईम होईल.
पडा ना. आला मग.
मित्रांनो आपण हे थोडेसे मासे काढलेत आणि आता आपण एकदा जाळं काढू आणि सगळे मासे एकदाच काढू मित्रांनो, कारण आपल्याला एक एक मास काढायला खूप उशीर राहील.
जादा येत आहे त्या. बंद कर का?
नको करू.
चालू आहे.
चालेल.
तो मासा आत गेलाय.
चला मित्रांनो, आपण जाळी काढून घेऊ आणि बघू आज आपल्याला जाळ्याला किती मासे आहेत. अजून आपण मित्रांनो थोडेसे मासे काढलेत आणि आता आपण जाळी काढून घेऊ आणि जाळ्याला बघू आता किती भेटतात ते.
2-3 लागला. सांगडीच लागली.
मासे बघा,
हे बघा
हे बघा मित्रांनो, एवढे मासे लागलेत. बघा मित्रांनो, या माशाची साईज बघा.
मोठं.
हे बघा मित्रांनो, आता याला पण बऱ्यापैकी मासे आहेत. हे बघा मित्रांनो, ही मळ्याची साईज आहे एवढी मोठी. हे बघा मित्रांनो, ही साईजची मळे भेटतात आज आपल्याला, एकदम मोठ्या साईजची. मित्रांनो चला मित्रांनो, आपण त्या बाजूला जाऊया मासे काढायला तिकडे, म्हणजे तिकडे आपल्याला ऊन भेटेल. कारण मित्रांनो इथे थंडी खूप लागते, आता संध्याकाळ झाले. मी आता
यास काढून यास उरला.
याच्यापेक्षा मोठा मला घालणार राहते. हा बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजचा मळे मासा दोनच्या जाळ्या मित्रांनो लागला आहे. एकदम मोठा साईजचा मित्रांनो मासे आहेत. आज बऱ्यापैकी म्हणजे एकदम वाटत नव्हतं एवढे मोठा मासे लागते आणि एवढे लागते असंही वाटत नव्हतं. तर पण आज मित्रांनो भरपूर मासे भेटले, एकदम मोठ्या साईजचे मासे भेटले आज. हे बघा मित्रांनो, एक वांजी लागते आपल्याला. सर्व मासे काढून झाले आपल्याला, एवढे मासे भेटले, खूप सर्व मासे भेटले आज पण. उतरून दाखवतो तुम्हाला इथं होते. एवढे मासे भेटले आज पण आपल्याला, जे भरपूर मोठ्या मोठ्या साईजचे मासे भेटलेत.
मोठा जायचे.
आणि मित्रांनो हे बघा, आपल्याला आज मळे पण एकदम
मोठा आले ते.
किंग साईजचे मळे पण भेटलेत. हे बघा मित्रांनो, आज पण आपले खतरनाक मासेमारी झाले आणि आपल्याला आज पण भरपूर मासे भेटलेत. आणि मित्रांनो आता आम्ही घरी निघालो आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तरी आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.